तर गोल्डन आईवर गेलाय, स्वीटी अशीच फिरते इकडे तिकडे. छोटी माऊ दमली आहे त्याच्यामुळे मग ती आराम करते. तर अशी दोघेही जणी इकडे गावी आली का फिरत असतात, म्हणून त्यांना इकडे जास्त आवडतं फिरायला मिळतं ना भरपूर सगळीकडे. गोल्डू एकटा का आलो तू? आई कुठे आहे? होय, त्यांना टाकून एकटाच आला पुढे. नारळ आणलं नाही तिथे आणि नारळ घेऊन थोडा वेळ खेळला, नंतर कंटाळला नारळ घेऊन. सुटी पण तिकडे फिरवते. सुटी नाही दिसली रे तुला? ही बघा चंपी आली. दोघं जण टाकून येईलस. काय गो चंपी, दोघं जण टाकून येईलस का तिका? मुंग्या चावते तुका. ए गोल्डन, दमलायस किती? दमला का? एवढी मोठी जीभ बाहेर काढणार. आता गरमी भरपूर होता, जरा आपण गेलो उन्हात तरी हैराण होतो आपण. मध्ये मळकट आहे, मध्येच ऊन येतंय. मग नारळ घेऊन बसलाय. आकव जा त्याला, जा. उठत मी दमलो ना, दमला ना तू? तो आता इथून जाणार बघतोय फक्त, एकच आहे वाटत. तो का जातोयस? तो गेला असणार आता. तो बैलाला बघायला जातोय आता. ए गेला तो. ए गोल्डू आहे तिथे, गेला ना मग. तू नको जाऊस कुठे. चल गरम होत आहे का घरात बस चल. गरम खूप होतंय. स्वीटी बाहेर गेली ते अजून नाही, अजून काहीतरीच गरम होतंय. चल फॅन खाली बसूया. तू पण हैराण झालास, चल बस इथे बस. इथला फॅन लावतीये.
इथे बस. झालाय तो हैराण चांगला. इथेच बस, फॅन फास्ट करते. हा बसायचं इथे. गरमी नाही सहन होत ना गोल्डनला आमच्या. दमलाय बघा किती, हवा हवा उन्हातून गेला आलाय ना. फॅन फास्ट केला तर शांत बस. पण आली इकडे. गोल्डनचा आव चालू आहे. सुटी ये इथे, बस इथे बस, बस खाली पड. हा ही बाहेरून आली ना अशी उन्हात ना का अशी असणार दोघही जण पडलेली, फॅन खाली बसणार मग. बघा कशी बघते, नाक बघा कसं लाल लाल झालंय तिचं आता. गोल्डन बघता. चंपे आता नाही यायचा, दुपारच्या वेळी येत आता झोपाक फक्त. आता मी फरशी पुसलेली आहे बघा, गोल्डनच्या मध्ये मध्ये पाय पण दिसतात त्याच्यात मातीचे. मग बसले दोघं जण कशी. ये बस इथे, बस बस. गोल्डन तू खाली बस. ए गोल्डन, गोल्डन तिला बसू दे. बघा तिला पण गरम झाले. आतमध्ये नाही फॅन, हयचो चालू आहे कळता. ह्याचं अर्धा लक्ष तिकडे असणार आहे, गेली आहेत त्यांच्याकडे आधी. चंपी गरम झाला बसला होता. ए बस खाली बस, तिथे बस. बघ पसंत पडणार नाही जागा. तिथला फॅन चालू आहे रे, इथला फॅन चालू आहे, इथे बस. कुठे कुठे चाललाय तो, इथं बस ना असा, ऐकणारच नाहीस तू तर. जिथे फॅन चालू नाही तिथलं तिथे बसायचं. बघा तिथला फॅन चालू नाही केलाय मी, तिथे बसलाय जाऊन. थोड्या वेळाने इकडे येणार आता परत. चंपा बसली आहे इकडे. ए नारळ घे, चल घरा घेऊन चल,
तो घेऊन जा घरात पडलो का?
चल उचलते का पटकन.
पुस्तक नाही का ते ग?
मग काय तेवढीच आता, मोठी नाही काठी. शिडली
तो तो बघायला लागेल.
यो बघा नारळ वालो, चललो जा घरा घेऊन जा. सांगायचं मी काढलाय नारळ म्हणून. झालं सोलूक सुरुवात. माका एक नारळ तो सोलून द्यायचो गोल्डन तू.
स्विटी बघता बघा कसं
ये ये. ये इकडे.
गोल्डन तिकडे गेला, आता येणार इथून.
कुठे बघतोय? आता नारळ घेऊन सांगतो बघा. ये इकडे, शॉर्टकट ये ये इकडे. ए नारळ घेऊन जा.
हा बघ पकड.
हा पण नारळ घेऊन जा.
हा बघ, हा बघ, हा बघ, ये खाली बघ.
हा नारळ घेऊन जा. जा घेऊन घरात. नारळ घेऊन जातो.
हम्म दमलो ना, उचलते का?
जा नारळ घेऊन. हा जा, उचल.
ए घे बघ, तो ह्यो सोलूक चांगलो उलट तुका, तो पटकन सोलणारच.
काय काय पडलो तो?
तो बघ तिकडे गेलो गडगे. हम्म हे नको ते घ्यायचं, हवं ते नाही घेणार आहेस.
आता घेऊन जा.
हा उलट गोल्डन पटकन सोलशील तू. आता उचलू जो, पण तो काय धावत येलेत ना साहेब, ते दमले. <laughs> ते वाटलं का त्याच्या पाठीवरच पडतली. हम्म झाला नेलाय ना गोल्डन हे सगळे. या स्वीटी बसली आहे बघा ना. स्वीटी नारळ राखत बसली आहेस काय? आपला आहे तो. या स्वीटू.